नमस्कार. आज दिनांक 4 एप्रिल 2025, वार शुक्रवार. K. D. Choudhary Dalimb Yard पुणेमधून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी गेले 4-5 महिने सातत्यानं Rajasthan आणि Gujrat चे माल हे या दोन राज्यामधूनच पूर्ण देशभरात माल वितरित होत होते आणि बऱ्यापैकी आता Rajasthan चा सीझन कमी कमी होत चाललेला आहे. एक 15-20 दिवसामध्ये बराचसा माल आटोपता होईल अशी परिस्थिती आहे आणि Gujrat चा माल स्पीड पकडेल या लेवलवरचं आत्ताचं वातावरण आहे. परंतु थोड्या दिवसापूर्वी रमजान ईद झाली. रमजान ईदच्या अगोदरचा काळ जर पाहिला तर एक 3-4 दिवसापूर्वी, म्हणजे रमजानच्या अगोदरच्या 3-4 दिवस हे आपण माल सगळीकडे थांबवायला लावले होते आणि काही माल रस्त्यामध्ये होते पण ते रमजानमध्ये अडकलेले होते. ईद झाली, बाजारपेठा सुरळीत व्हायला थोडासा अवधी लागतो, कारण व्यापारामध्ये मुस्लिम समाजाचं वर्चस्व हे सातत्यानं फळांच्या व्यापारामध्ये आज तागायत राहिलं आणि त्यांचा जो सण, दोनच सण, बकरी ईद आणि रमजान ईद, हे दोन सण हे प्रामुख्यानं मोठ्या उत्साहात ते करत असल्यामुळं त्याचा परिणाम नक्कीच बाजारपेठेवरती होतो. तशाच पद्धतीचा तो बाजारपेठेवरती इफेक्ट होऊ नये म्हणून मी Rajasthan आणि Gujrat मध्येही शेतकऱ्यांना सांगितलं होतं की या दरम्यान काही मार्केटही आम्ही 2-4 दिवस बंद ठेवली होती, मालही कमी काढायला अगोदर पण सांगितला होता आणि ह्या 2 दिवसात सुद्धा माल कमी काढायला सांगितलं. हा जो मधला गॅप आहे जर आपण तो सुरळीतपणे पाडता आला तर पुढं होणारी मंदी आपण रोखू शकतो आणि त्याच दरम्यान पुढं जाऊन एक 15-20 दिवसामध्ये Rajasthan आतला माल हा कमी कमी होत जाईल आणि Gujrat चा माल हा वाढत जाईल. परंतु ते होत असताना Gujrat च्या मालाच्या पेक्षा महाराष्ट्रातल्या मालाला ऑल इंडियाच्या लेवलवर डिमांड हे जास्त असतं, कारण त्या मालाची मजबूती, आतला दाण्याचा लवचिकपणा आणि एक गोडी ही पाहता महाराष्ट्रातल्या मालाला डिमांड हे शेतकरी व्यापारी नेहमीच करतात. आणि म्हणून आता हा रमजान ईदचा सण जरी संपला असेल तरी रमजान ईदमुळे जी काही बाजारपेठा विस्कळीत झाल्या होत्या, माल शिल्लक संपण्याच्या शिल्लक जे होते ते संपण्याच्या लेवलवर आता 2-4 दिवसात त्याचे बाजारपेठेमधील काम पूर्ण होईल आणि नंतरचा माल हा बाजारपेठेत ज्यावेळेस येईल त्याला चांगले रेट राहतील. हे मी कालही Rajasthan आणि Gujrat च्या शेतकरी बांधवांना यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगितले आणि आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना हेच सांगू इच्छितो की आता काही भागामध्ये पाऊस पडतोय, काही भागामध्ये गारपीट होते आणि आपण भयभीत होऊन माल काढण्याच्या लेवलवर, कच्चे माल बाजारात आणण्याच्याही लेवलवर मला बरेचसे माल आज बाजारपेठेत दिसले. परंतु आता बाजारामध्ये थोडीशी फळांना मंदी आलेली आहे. ती मंदी का आली? पावसामुळं खरबूज, Kalingad असेल, द्राक्ष असेल आणि आंब्यालाही थोडासा मंदीचा प्रादुर्भाव झाला. परंतु डाळिंबाला त्याचा इफेक्ट हा स्थानिक बाजारपेठेत नक्की होईल, परंतु परराज्यात जाणाऱ्या मालाला त्याचा कुठलाही इफेक्ट होणार नाही. परंतु आत्ता सध्या जे टॉप क्वालिटीचे माल आहेत ते स्थानिक लेवलवरच विक्री होतील या लेवलचेच थोडेफार माल आहेत आणि म्हणून बाहेर जाणारे माल टॉप क्वालिटीचे हे Gujrat आणि Rajasthan मधून जास्त जात आहेत. आपले माल हे स्थानिक बाजारपेठेमध्ये कमी पडतील एवढे माल आहेत, म्हणून आपण थोडासा विरळून विरळून माल काढावा आणि आता जो माल तयार होत असेल तो बिस्किट कलरमध्येच तोडावा, जास्त कलर आणण्याचा प्रयत्न करू नये, कारण जास्त कलर ज्यावेळेस येतो त्यावेळेस आतमधून दाणा काळा पडतो, हे आपल्या निदर्शनास आणू इच्छितो. कारण अजून आपल्याला कलर येईल कलर येईल म्हणून आपण थांबतो आणि आपलं नुकसान होतं. आणि म्हणून आत्ता बाजारपेठेमध्ये जो मालाचा तुटवडा आहे तो कंटिन्यूच राहणार आहे. फक्त 4-2 दिवसाची अपडाऊन ही आहे. जाग्यावरती कोणाचं जर सौदे करत असतील आपण तर 2-4 दिवस थोडंसं मंदीचं सावट हे दिसेल, त्यानंतर आपल्याला संपूर्ण बाजारपेठा ह्या सुरळीत झालेल्या दिसतील. पुढं लग्नसराई आहे उत्तर भारतामध्ये आणि त्या लग्नसराईमध्ये फळांचा ज्यूसला डिमांड हा डाळिंबाच्या जास्त असतो आणि म्हणून पुण्याच्या बाजारपेठेमध्ये आता पाहिलं तर ह्या 2-4 महिन्यामध्ये माल खूप कमी होते. आता माल वाढायला लागतील आणि आपल्या मालांचं डिमांडही वाढेल. आणि म्हणून आता बाजारपेठेत माल येत असताना आपल्या K D Choudhari डाळिंब यार्डमध्ये आज कालपासून मी शेतकऱ्यांना आवाहन करतोय, व्यापाऱ्यांनाही आवाहन केलेलं आहे की जे Rajasthan मध्ये Gujrat मध्ये माल घेतायत आपले लोडर, त्यांनी पुण्यातनंही घ्यावा, कारण नुसत्याच लोकल व्यापाऱ्यावरती बाजारपेठ चालू शकत नाही आणि ते व्यापारी आपल्याकडे जादा प्रमाणात असल्यामुळं आज आपण Rajasthan, Gujrat आणि Nashik या 3 ठिकाणी व्यापार करत असताना त्या व्यापाऱ्यांना पुण्यामधून सुद्धा माल जर वितरित केला तर आपल्या मालाला चांगला रेट मिळेल. म्हणून जे आज परराज्यात बी व्यापार करतात त्यांना आज आपण खरेदीला पुण्यातून सुरुवात करायला लावली, कारण आपण मधल्या काळात जास्त पुणे डाळिंब यार्डवर फोकस केलेला नव्हता, 2 राज्यामध्ये काम चालू असल्यामुळं. आणि म्हणून काही शेतकऱ्यांना किरकोळ व्यापाराच्या ठिकाणी माल विकावा लागत होता, परंतु काल 2 दिवस किरकोळ व्यापाऱ्यांच्या ठिकाणी जी मंदी झाली आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन आले की शेठ आपण त्याच्यामध्ये लक्ष घालून बाहेरच्या व्यापाऱ्यांना हा माल उचलायला लावावा तरच आमचे मालाचे पैसे बनतील. आणि त्या पद्धतीने आपण आज पुण्यामध्ये जे सौदे झाले ते लोडर आणि प्लस जागेवरचे लोकलचे व्यापारी घेऊन सौदे झाले, त्यामुळे आज शेतकरी समाधानी होऊन गेला. पण गेले 2-3 दिवस बाजारपेठेमध्ये मंदीचं सावट होतं. आजही किरकोळ व्यापाऱ्यामध्ये गिराईक नाही आहे, परंतु आपल्याकडे लोडर असल्या कारणानं त्या मालाला चांगली बाजारपेठ मिळू शकते. या लेवलवर आपल्याकडं ग्राहक असल्यामुळं आज शेतकऱ्यांचे चांगले पैसे बनू शकले. परंतु मी शेतकरी बांधवांना हेच सांगू इच्छितो, बऱ्यापैकी या वर्षी सुद्धा रेट चांगले राहतील हा माझा प्राथमिक अंदाज मी मागच्या क्लिपमध्ये बोलून दाखवलेला आहे. कारण डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान कळी सेटिंग ही खूप कमी झालेली आहे. नंतर फेब्रुवारीमध्ये सुद्धा उष्णतेची तीव्रता जादा झाल्यामुळं कळी सेटिंग कमी आहे. काही भागात कळी सेटिंग नक्कीच आहे, परंतु काही भागात बऱ्याचशा शेतकऱ्यांनी सांगितलं मधमाशा ह्या खूप कमी असल्यामुळं स्टार्टला सेटिंग झालेली नाही आणि ह्याचा परिणाम आपल्याला पुढे जाऊन जाणवणार आहे की रेट हे चांगले राहणार आहेत. त्यामुळं मागच्या वर्षीसारखा ह्या वर्षी सुद्धा अगदीच शेतकऱ्यांना चांगला फायदा होईल अशी प्राथमिक अंदाजाची परिस्थिती जाणवते. परंतु पुढच्या वर्षी नवीन बागांचं प्रमाण हे जास्त येईल. परंतु या वर्षी तरी ज्यांच्या ज्यांच्याकडे चांगली कळी सेटिंग झाली असेल ते खूप भाग्यवान शेतकरी आहेत असं मी समजतो. कारण Rajasthan आणि Gujrat हा माल संपेल. Rajasthan याच महिन्यात संपेल, Gujrat मे एंडपर्यंत किंवा जून 10-15 तारखेपर्यंत संपेल. त्यानंतर महाराष्ट्रातल्या मालाला दिवाळीपर्यंत अगदी नोव्हेंबर महिन्यापर्यंत हे डिमांड असतं आणि त्याचा आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होईल. त्यामुळे बाजाराची सद्यस्थिती हे तपासत जा आणि आता जरी थोडेसे रेट पावसामुळे खालीवर जरी झाले असतील तरी घाबरून जाऊ नका. पुढे जाऊन 4-2 दिवसामध्ये पुन्हा तिची झालेली आपल्याला पाहायला भेटेल. कवळा माल तोडू नका. अगदी पाणी कमी पडले म्हणून माल तोडत असाल तर तोडू नका. बिस्किट कलरमध्येच माल तोडा. जास्त कलर येण्याच्या फंदात आपण पडू नका. हेच कळकळीचं आवाहन मी करत असताना माल विरळत विरळत काढा, हेच आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.